Doctor DY. Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनलयुक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
संजय पवार साहेबांनी शिवसेनेच्या उपनेते पदाचा राजीनामा दिला, याबद्दल त्यांनी बंद खोलीमध्ये जी चर्चा झाली त्यावेळा शिवसैनिकांनी तुम्ही राजीनामा देऊ नका, आम्हाला पोरकं करू नका, अशा पद्धतीची एक हंबल रिक्वेस्ट, एक विनंती त्यांना केली. आणि ज्यावेळा ते पत्रकार बैठकीला आपल्याकडे येत होते तेव्हा आम्ही त्यांना सांगत होतो की तुम्ही राजीनामा दिला या गोष्टीचं तुम्ही पत्रकारांच्या समोर तुम्ही सांगू नका, अशी आम्ही त्यांना विनंती केली होती आणि तो निर्णय मान्य नाही असं सर्व शिवसैनिकांची भावना होती. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेल्या जवळजवळ 36 वर्षाचं ज्या माणसाचं योगदान आहे, फुले शाहू आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आदरणीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली तिने अनेक वर्ष कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तिने काम केलेलं आहे. संजय पवार साहेबांना मी एकच पक्ष, जसं एकच मैदान असतं त्या पद्धतीनं एकच पक्ष आणि एक पक्ष सोडून ते कुठे गेलेलं नाही. याचं एक उदाहरण जर म्हटलं तर माझा पक्ष सोडून Congres पक्षामध्ये TN पाटलांचा आपल्याला देता येईल. शेवटच्या श्वासापर्यंत ते Congres पक्षाच्या बरोबर राहिले. असं म्हणत नाही, संजय पवार साहेब म्हणतात की मी उपनेते पदाचा राजीनामा दिला म्हणून मी काय शिवसैनिक म्हणून कुठं बाजूला जाणार नाही, माझ्या पक्षामध्येच मी कायमपणे राहणार आहे. माझी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षप्रमुखांवर नितांत श्रद्धा आहे, माझी मातोश्रीवर श्रद्धा आहे, अशा पद्धतीचं प्रतिपादन त्यांनी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये केलं. या पत्रकार बैठकीच्या नंतर आम्ही आपल्याला एवढं सांगतो की शिवसेनेच्या उद्याच्या होणाऱ्या सर्व सार्वत्रिक निवडणुकामध्ये संजय पवार साहेबांचं योगदान हे खूप मोठं असेल. संजय पवार साहेबांचं गेली जवळजवळ 35 ते 36 वर्षाचं जे राजकारणामध्ये त्यांनी विविध याच्यावर काम केलेलं आहे, शिवसेना पक्षानं पण त्यांना भरभरून दिलेलं आहे. शिवसेनेमध्ये ते शहर प्रमुख म्हणून त्यांनी काम चालू केलं, ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख झाले, ते शिवसेनेचे उपनेते झाले, ते शिवसेनेचे अण्णासाहेब पाटील महामंडळाचे आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते कॅबिनेट दर्जा म्हणून त्यांनी उपाध्यक्ष म्हणून काम केलं. आणि सर्वोच्च ज्या पद्धतीनं मनोहर जोशी हे बाळासाहेब ठाकरेंनी सर्वोच्च सभागृहामध्ये सभापती केलं, तसं सर्वोच्च पदाच्या निवडणुकीमध्ये पक्षानं त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली. दुर्दैवानं आमच्या 1 ते 1.5 मतांना त्यांचा फक्त पराभव झाला, तर नाहीतर ते आज राज्यसभेमध्ये खासदार म्हणून असते. या सगळ्यामध्ये पक्ष चालवत असताना पक्षामध्ये अनुभव हा खूप मोठा असतो. माझ्याबरोबर आज जे सगळे आहेत ते सर्व शिवसैनिक आहेत आणि आम्ही किती जरी झालं, मी सहसंपर्क, आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही रक्ताचे शिवसैनिक आहोत. जोपर्यंत शेवटचा श्वास असेल तोपर्यंत शिवसेनेमध्ये राहायचं हा एक आमची बाणा आणि आमची भूमिका आहे. आणि म्हणून या सर्व शिवसैनिकांना संजय पवारांनी उपनेते पदाचा राजीनामा देऊन पोरकं करू नये अशी सर्वांची भावना आहे. आणि त्यामुळं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही उपनेते पदाचा राजीनामा ताबडतोब मागं घ्या म्हणून सर्वांनी त्यांना अगदी हा रडून पोरांनी सांगितलं. काही काही पोरांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ही भावना असते. एक सहकार्य आमचा एक चुकीचा आहे, हे निर्णय चुकीचा आहे. संजय पवारांचा हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. म्हणून मी त्यांना विनंती केलेली आहे सर्वांच्या वतीनं, एक सर्वांचा प्रतिनिधी म्हणून, आणि खास करून आमची एक जी बांधिलकी आहे, जी मातोश्रीशी बांधिलकी आहे, त्या मातोश्रीमध्ये आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेना पक्षाला संजय पवारसारख्या कार्यकर्त्याची गरज आहे. त्यामुळे त्यांनी उपनेतेपदाचा राजीनामा मागे घ्यावा. आम्हाला त्यांनी 2 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 2 दिवसामध्ये मी राजीनाम्याच्या बद्दल विचार करेन, फेरविचार करेन असं मी त्यांना सांगितलेलं आहे. याच भावना आपल्याला आम्हाला कळवायची.
साहेब, निवडीला विरोध आहे की व्यक्तीला विरोध आहे?
संजय पवार हे गेले.
संजय पवार साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांनी, मी तुम्हाला फक्त एवढं एकच उत्तर सांगू शकतो की पक्षाच्या निर्णयाच्या प्रक्रियेमध्ये मी बोलू शकत नाही. संजय पवार साहेबांनी उपनेतेपदाचा राजीनामा जो घेतलेला आहे तो त्यांनी मागं घ्यावा, लोकांच्या लोकभावनाचा आदर करावा, शिवसैनिकांचा आदर करावा आणि kolhapur जिल्ह्याच्या उद्याच्या येणाऱ्या राजकारणामध्ये संजय पवार साहेबांनी योगदान द्यावं असं आमचं त्यांना मत आहे.